चल आवरलं का तुरुबा?
हा दादूला याचे टाकले.
कुठं
या काय अरे बाबा
काय करतो?
दादू आरतीसाठी बसलाय त्याच्यात.
लय गेलत होत. आधी तर दीदीच्या माझ्या बार डोक्यातच सकाळी सकाळी मी डोक्यातच प्लेट घातली त्यांनी इथं
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु
कुठं
इथं प्लेट
मे देव
काय केलं?
प्लेट आणली मला.
आवरले का Pooja?
आहे काय अगरबत्ती ते लावते. दुर्वांची माळ करून आणलाय दुर्वा. आरती करून घेऊ ना तुरबाळा स्कूलला जायच्या आधी, मग बाकीचं आवरते. तिचा टिफिन वगैरे आवरलाय. तुरबाळा चला आरतीला.
गोपुनीला जरा केस वळवली.
मी तुळशीला हळदी कुंकू ते लावून आल्या. सर बाळ किराळ्याचं काम चाललंय. बस बस बस, चला आजी बाप्पाची आरती करायची. चला चला आता आरती करून घेऊ, टाइम होईल परत स्कूलला जायला. तर चला मंडळी, आमची आरती वगैरे झालेली आहे. आजच्या पण दिवसाची सुरुवात आमची गणपती बाप्पांच्या आरतीने झालेली आहे. हा आहे का आता तुला घेते ना मी. दादू बराच वेळ झालाय उठल्याला. ते आता दादूला आंघोळ वगैरे घालते. तुरबाळाचं आवरलंय स्कूलला जाण्यासाठी. तुरबाळा चला, आठ वाजले, चल पटकन स्कूल बॅग घ्या, चला स्कूलला जायचंय. झाली का नाही रेडी?
बूट घालायचं.
शूज घालायचे राहिले ते ना, मी देऊ घालू? बाय तुरू दीदी. दादू बघितला कसं बघतोय तिच्याकडं. <laughs> त्याला आता गाड्या बिड्या कळायला लागल्या. अजून त्याला गाडीवर चक्कर माहित नाही, मग माग लागत जाईल. जशी जशी गाडी चालली पुढं पुढं तसं तसं बघतोय. बाय बाय, व्यवस्थित बस. चला आता तुरू दीदी गेली स्कूलला, गेली बुम. चला आता आपण आवडून घेऊ. हा ते काम आहे आज. ओ ओ ओ ओ आवडलं दादूची आता आंघोळ बिंघोळ झाली. म्हणजे दादीला लई झोप आली आहे. बघ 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 पापड बघ.
झोप आली दादूला लई. दादू मेकअप बिकअप करून झोपतो. दादूला न्हाऊ घातली, दादूंची आई बाप्पा करा. दादू चला आता झोपायला. दादूला झोपायला असं मस्त गुंडाळ का दादू उभे मध्ये केव्हा पण झोपतो. बाई नऊ वाजले बोलता बोलता. हो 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 दादू माझ्या संगत उठलेला आहे पाच साडेपाच ला. नाही माझ्या नंतर उठलाय. माझी आंघोळ बिंघोळ झाल्यावर. कसं पॅक केलंय दादूला. ई, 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 ई. गाणं म्हणतो तू या बाबा. तर चला मंडळी, आम्ही चाललो निंदू काय करायला आता, हाय का नाही? माझ्या पोळ्या ते झाले पण भाजी राहिली अजून. तर चला काय काय करायला. तृप्तीच्या पप्पांना मस्त छान असा कोरा चहा दिलेला आहे आता, कारण संध्याकाळचा चहाचा टायमिंग झालेला आहे, पावणे पाच वाजले. दादूची पण झोप झाली आहे. हे बघा मंडळी, मस्त दादू खेळतोय आता. दिवसभर हे ब्लँकेट मी असंच आथरून ठेवत असते, जेणेकरून दादू उठला का त्याच्यावरती खेळतो. तो कसा आता मग पुढे पुढे सरकतो, घोड्या गुडघ्यावरती यायचा प्रयत्न करतो. हे बघा लगेच आला. <laughs> मग त्याला अजून गुडघ्यावरती पुढे चालायचं समजत नाहीये, कसं बघतोय. आणि मग पडलं झडलं की ब्लँकेटवरती एवढं डोक्याला लागत नाही. हा हा तर चला. आणि आज माझी पण अचानक तब्येत जी आहे, तुम्हाला माझ्या चेहऱ्यामध्ये फरक जाणवत असेल सकाळच्या आणि आत्ताच्या. माझा हा ही बाजू जी आहे ती अचानक सुजली आहे. कशाने सुजली मला काही समजत नाहीये. बघू आता, म्हटलं आज जर सूज नाही उतरली तर उद्या डॉक्टरांकडे जाऊन येईल. रात्रीच नॉर्मली तर दुखत होतं, पण कशाने दुखते मला असं वाटलं मुंगी वगैरे डसली की काय, पण जरा जास्त सुजलं होतं. तर दुपारी गोळी वगैरे घेऊन मी एक झोप घेतलेली आहे मस्त छान अशी. आणि आता तृप्तीला आणायला जायचं पण टाईम झालाय. तर मस्त छान इथं चहा चालू आहे. हे बघा आमचा चहा आहे, त्याच्यामध्ये आता एकदा दूध टाकते. तृप्तीचे पप्पा कोरा चहा घेत असते, कारण त्यांना पित्त होतं दुधाचा चहा पिल्यावरती. मस्त गवती चहा वगैरे टाकून दादूला टाकले आता हॉलमध्ये मी. तुरुबाळाला त्यांना आणायला जायचं आहे आणि त्याच्यासाठी बनवते आहे पाज बाजरीची पेज. बाजरीची पेज एक चांगली असते, थंडीचं वातावरण आहे, जरा पाऊस वगैरे असतो त्याच्यामुळे सध्या पाऊस उघडला आहे. बाजरीच्या पेजने त्याला सर्दी वगैरे होत नाही. आलटून पालटून एक दिवस बाजरीची पेज, एक दिवस डाळ तांदूळची पेज असते. त्याला आता मी हळूहळू वरचं चालू केलंय. हा चला चला या पुढे. हे बघा दादू, <laughs> दादूची ऍक्टिव्हिटी. बरं झालं, मला असं झालंय की बरं झालं मी दादूचे पालथे पडलेले फोटो जे आहेत ते काढून घेतले, कारण आता नाही वाटत मला दादू जास्त दिवस असं पालथं झोपून राहील. येतो पुढे, चला चला. संध्याकाळचा पण वेळ झालेली होती, तर त्याच्यामुळे बाप्पांची इथं मस्त छान लाईटिंग वगैरे चालू करून दिली आहे. दुपारी बारा वाजता बंद करून ठेवली होती. आता तुरुबाळ आलं की दिवाबत्ती करेल. मला सकाळी ओरडत होती की ए तू कशाला दुर्वा काढल्या ग, मला काढायची आहे दुर्वा. तर म्हटलं ठीक आहे संध्याकाळच्या दुर्वा तू काढ, सकाळच्या मी काढत जाईल. तर चला आता दादूला पेज वगैरे करते. आणि आज संध्याकाळी आमचा मस्त छान असा शेवंतीचा प्लॅन आहे, तर त्याची पण मला तयारी करायची आहे.
मंडळी, तृप्तीश पप्पा म्हणाले अरे बाई रात्री थोडं सुजेल नव्हतं, आता लय सुजलंय, एक काम करतो आताच दवाखान्यात चल, उद्याची वाट नको पाहू, उद्या सगळं तोंड सुजलं मग काय करायचं. गेल्या वर्षी असं झालं होतं, इथं नॉर्मल सूज आलेली होती, पण त्यावेळेस त्यावेळेस यात्रा होती, तर यात्रेमध्ये मी <laughs> भोंगा बिंगा वाजवला, त्याच्यामुळे माझे पूर्ण चेहरा वगैरे सगळा असा टम सुजला होता. पण यावेळेस सुरुवात इथून झाली आहे, तर ते म्हणले नको थोडक्यात थोडक्यात तेच आपण दवाखान्यात जाऊन येऊ. त्यांना तृप्तीला आणायला जायचं होतं, ते म्हणले चल तुला पण दवाखान्यातून आणतो. तर दादूला इथंच आम्ही त्याच्या आजो आजोबांपाशी ठेवलंय, तो खेळतोय. तर एक दहा पंधरा मिनिटं तर तो आरामात खेळेल, कारण दुपारी पण मी त्याला घरी ठेवून नंदेसोबत माझ्या आश्वीला जाऊन आली आहे. एक तासभर तो मस्त छान त्याच्या आजोबापाशी त्याच्या पप्पांपाशी थांबलेला होता. तर चला आता त्या एवढा आग्रह करते तर म्हटलं चला दवाखान्यात जाऊनच येऊ जरा, कारण जास्त जर वाढलं चेहरा वगैरे जास्त जर सुजला आणि इथं जास्त जर काही मोठं असेल तर थोडक्यात थोडकं आवरून जाईल गोळ्या औषधांनी. ओ चला ना, आधी आता तुला घेऊ हा,
नाही नाही, तुला दवाखान्यात सोडितो मी, तुला आणायला जातो.
आहे ना वेळ? बर चालेल. तर मंडळी आलो आहे आम्ही घरी तुरुबाळाला घेऊन, आहे का नाही? तर तुरुबाळाला येते आता बिस्किट बिस्किट आणले. मी पण डॉक्टरांकडे जाऊन आले, डॉक्टरांनी सांगितलं इथं आपल्या ज्या ग्रंथी असतात त्या ग्रंथींमुळं एखाद्याला इन्फेक्शन होत असतं सर्दीचं, तर तेच झालंय म्हणे, त्याच्यामुळं तर त्यांनी दोन तीन दिवसाच्या गोळ्या दिल्या आहेत. तर मी दोनच दिवसाच्या गोळ्या आणले, मग गोळ्या खायचं लय जीवावर येतं. गोळ्या म्हणलं का असं कसं तरी होतं. तर चला आता गोळ्या घेऊन आली, आज संध्याकाळपासून सुरुवात करते घ्यायला. शेवंती करायची आता. बाळा तू काय कर पटकन आता कपडे बदल आणि दुर्वा काढा देव बाप्पाला, म्हणजे मग संध्याकाळी आरती करायला आपल्याला मस्त, आणि मग अभ्यास करून घे.
झाली का आरतीची तयारी?
हा हे काय चालू आहे आता दादू, झालंय झालंय आता अगरबत्ती
कुठून आलंय
मैं तो पहले से तैयार हूँ.
ते लावते, एकदा देवपूजा करते. दिव्यातलं तेल संपलं होतं ना,
आता पहले से ही तैयार हूँ पूरा.
आवरलं ना. आज दादू घेणार आहे आरती, मी अगरबत्ती लावते, धूप लावते.
अय अय अय, कोण म्हणलं तुला?
विराज दादा?
कोण म्हणलं? मी घेणार आहे चर्च.
नको बाबा, तुरुबाळा तुरुबाळा आरती घ्यायला जातो आणि ताट डायरेक्ट असं करून घेतो. तिची हाईट पुरत नाही ना वरती, तिला असं वाटतं देवबाप्पालाच ओवाळायचं. तिला काल पण सांगितलं खाली ओवळ, साईडला ओवळलं तरी चालतं, देवबाप्पा समजून घेतेत लहान बाळांचं. नाही नाही ती असं करायला जाते.
काका काका माझा बाबा पण ते हारी येऊन
गुतावला ते एकामेकात.
हे बघ कशी कला करून ठेवी ती. बाय हे बाय, आता मी जर पाठीमाग डायरेक्ट गेलो असतो.
ए काय ग, सगळं डेकोरेशन खाली, असं नाही करायचं.
हा पाहिलं ना, उद्योग करी ती उद्योग.
काय उद्योगी.
काल तिला आरती घ्यायची होती, तिला विचारलं आधी का मग ताट दिलं कशी घेशील आरती? तिने असं ताट केलं सगळे तांदूळ तिच्याकडं, त्याच्यात जर कापूर चालू असता आरती करताना, म्हणलं त्याच्यापेक्षा तू नको घेऊ, पप्पा घेते.
अशी घ्यायची का?
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अशी हळू.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय तन्नो दंती प्रचोदयात्. ओम. चला दादा, अगं इथं खाली जरी ओवळलं ना तू तरी चालत, तरी देव बाप्पाला जात.
हा मग
दादाला इथं उभा राहून दे, कारण इथं हे चालू असताना ना तुझा हात बीत भाजून दादा कापूर टाकेल. हा फक्त असं नको करून घेऊ, हं? ते तुझ्या अंगावर येईल सगळं.
मी असंच करते ना.
दादाला इथं राहून दे मग, मी आज घंटी वाजवते. करू चालू? चला मंडळी, आता आम्ही आरती करून घेतो. सुख करता दुःख करता माता विघ्नाची, पूर्वी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव राम
हरे राम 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 हरे हरे हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला बाल गोपाल कृष्ण भगवान की जय. गणपती बाप्पा
बाप्पा मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
देव बाप्पाला आरती दे ना आधी.
देवबाप्पाला आरती द्या, जवळ जाऊन द्या.
बास बास बास, लांबूनच द्या, लांबूनच द्या, घेते ना अंगावर.
बास बास बास.
आरती घेऊ आपण जय बाप्पाची.
पार्किंग आहे ना
कस काय की बाबांना देऊन ये जाय. दादा तिथून प्रसादाचं काढ रे, मंदिरा मागे देवघरा मागे बघ. हा देव बाप्पाला ठेव आणि मग दे सगळ्यांना थोडा थोडा. झाली आरती. माझ्या बाळाला लई झोप आली होती आरतीला.
इकडं आणलं बनवायला.
हा मग त्याला झोपी लावायचं होतं ना हो, तिकडं म्हणलं खोलीत झोपी लावलं तो लगेच जागा झाला. म्हणलं आता मग इकडेच घेते वळायला. तू पाहू राहिलं त्याला गाणं ऐकायचंय, म्हणलं वळून होईल, माझ्या बाईचा अभ्यास होईल.
तुरुबाळाचा अभ्यास चाललाय. काय काय शब्द आहे बाळा आज अभ्यासाला?
आज मराठीत चालू आहे
लट पट लटपट पट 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 किल बिल किलबिल चम चम चमचम केतन केतन केवळ केवळ पेरणे
नी नी
पेरणी पेरणी
काय the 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 ला वेलांटी आहे के खे गे घे मधलं येते, म्हणजे काय असं?
दो के खे गे घे चे छे जे जे हा ते दे दे न गोला दुसरंटी गी दे न गी देणगी.
ते ते दे दे सॉरी the येतो. हम्म. वेलांटी मात्रा.
जमत का?
या पुढं काहीच नाही.
आज बा इंग्लिशचा पण होमवर्क आहे, इंग्लिशचे बॉडी बॉडी पार्ट लिहायचे आहे का नाही? दादा गुमलाय.
किती वेळ जाईन आता एवढं मळायला?
ल ट प ट लटपट
काय पंधरा वीस मिनिटं. दादू झोपला तर पटकन होईल. दादू असं एका हाताने म्हणलं मग जास्त वेळ लागेल. मंडळी तुम्हाला आवडते का शेवंती? तृप्तीश पप्पांना तर लय आवडती. लय दिवसात चाललं होतं, काल पण करायची होती, पण काय काल काय झालं नेमकं मी पालकाची भाजी बनवली होती आणि सकाळी माझ्याकडून भाजी थोडी जास्त झाली, मग संध्याकाळी तीच भाजी आम्ही खाली भाकरी केल्या फक्त.
लटपट
नाही तर काल संध्याकाळीच बेत होता शेवंती करायचा. मग आज जरा अजून लवकर एवढा शिजली असती, पण कसं माझं मध्ये दवाखान्यात जायचं निघलं ना, मग त्या शेवंती खाल्ली का मग मस्त गोळ्या बिळ्या घेते.
लटपट
<laughs> मंडळी तुम्हाला शेवंती आवडते की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
लटपट
चला
आज आहे आमचा शेवंतीचा बेत.
शेवंती म्हणलं का वा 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 वा.
हे गावरान गावरान खाणं आहे पहिले, म्हणजे पहिले आपले हां
कुळीदाचं कुळीत आपल्या जुन्या लोकांचं, म्हाताऱ्या लोकांचं,
लटपट लटपट झालं
म्हाताऱ्या माणसांचं आता कमी कमी होत चाललंय.
मागच्या पिढीचं, आताच्या पिढीला म्हणजे आता ह्या पिढीला माहीत असलं तर बरं आहे शेवंती म्हणजे काय.
मम्मी, लटपट झालं. एक दोन तीन चार.
आताच्या पिढीला जर माहीत नसलं पुढच्या पिढीला तर काहीच माहीत नाही राहणार.
गणपतये नमः.
तुम्हाला शेवंती कशी बनवायची हे जर व्हिडिओ काढ पूर्ण पुढच्या वेळेस
ओम
हा
नमः.
पहिल्यापासून शेवंती कशी बनवायची, कसं काय करायचं, कशी.
मागच्या वेळेस मी लय गडबडी गडबडीत बनवलं होतं निवांत.
पटपट
हम्म.
दादू झोपून पाहतोय का झोपलाय? अयो बाबूले मोठे मोठे डोळे.
पटपट
चला मंडळी आता दादूला झोपी लावते आणि त्याच्यानंतर शेवंती करून घेते सगळी. बाय बाय.
पटपट.
आजचा लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. आजचा दिवसभराचा लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.
जर आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.
तुरु तुरुमन bye.
Bye bye.